नमस्कार, KS designer या चॅनलवरती आपले स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये बॅक साईडचा गळा जेव्हा मोठा होतो ब्लाऊज शिवणं झाल्यानंतर, तर त्या गळ्याला कशाप्रकारे लहान करायचं याबद्दल मी एक छोटीशी ट्रिक तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ लक्ष देऊन शेवटपर्यंत बघा. तर इथे मी हे ब्लाऊज रेडी करून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि बॅक साईडचा जो गळा आहे खूपच जास्त झालेला आहे. तर त्यासाठी काय करायचे, मी इथे अशा प्रकारे एक पट्टी घेतलेली आहे अस्तरची आणि ब्लाऊज पीसची. तर याला आता एक शिलाई टाकून घ्यायची आहे आपल्याला. तर इथे तुम्ही गळा जितका कमी हवा असेल तितका तुम्ही ही पट्टी रुंदी घेऊ शकता. तर मी इथे अडीच इंचाची पट्टी घेतलेली आहे. मला दीड इंच थोडासा गळा कमी करायचा आहे. तर अशा प्रकारे एक शिलाई टाकून घेत आहे खालच्या साईडने. तर चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्हाला जर असेच नवीन ट्रिक्स आणि नवीन ब्लाऊज शिकायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे नवीन व्हिडिओ टाकले की सर्वात अगोदर तुम्हाला नोटिफिकेशन मिळून जाईल. तर इथे बघा मी पट्टीला कशा प्रकारे फोल्ड केल्यानंतर परत एक शिलाई टाकून घेतली आहे. तर मी इथे सरळ पट्टी लावून घेणार आहे. तुम्ही थोडीफार डिझाईनमध्ये सुद्धा लावू शकता, याला लेस लावून वगैरे गोठ लावून सुद्धा छान डिझाईनमध्ये तुम्ही हे गळा लहान करू शकता. तर मी इथे सिंपलमध्ये करत आहे. या साईडने सुद्धा थोडंसं फोल्ड करून एक शिलाई टाकलेली आहे, जेणेकरून दोरे वगैरे निघले नाही पाहिजे, फिनिशिंगमध्ये आपली ही पट्टी लावल्या जाईल. आता काय करायचं बघा, इथे आपल्याला ही पट्टी अशा प्रकारे लावून घ्यायची आहे. तर ब्लाऊजचं सेंटर हे अशा प्रकारे ठेवून घ्यायचे. वरच्या शोल्डरपासून व्यवस्थित गळा दोन्ही साईडचा व्यवस्थित करून घ्यायचा आहे. आता मी इथे दीड इंचवरती पॉईंट देत आहे, कारण मला दीड इंच गळा लहान करायचा आहे. तर इथे बघा दोन्ही साईडला आता टिक मार्क केलेली आहे अशा प्रकारे. आणि ही जी पट्टी आहे ती आता इथे स्टिच करून घ्यायची आहे आपल्याला. तर व्यवस्थित पट्टी ठेवून घ्यायची आहे, गळा अखडला नाही पाहिजे किंवा जास्त रुंदही नाही झाला पाहिजे. व्यवस्थित ठेवून ही पट्टी आता आपल्याला इथे जोडून घ्यायची आहे. आता इथे बघू शकता ही पट्टी जोडून घेतलेली आहे आणि गळा आता आपला छो छोटा झालेला आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि ही ट्रिक कशी वाटली तर कमेंट करून नक्की सांगा. आणि आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि सबस्क् चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नक्की सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे असेच नवीन ट्रिक्स तुम्हाला शिकायला मिळत राहतील. तर ते एक्स्ट्राचा कपडा कट करून व्यवस्थित फिनिशिंगमध्ये दिसत आहे बघा. अशा प्रकारे ही ट्रिक वापरून तुम्हीसुद्धा तुमच्या ब्लाऊजचे गळे मोठे झाले असतील तर ते छोटे करू शकतात.